जय शिवराय भावांनो, चाऱ्यासाठी आता वैरण तोडायला आलेलो आहे आणि वैरणीमध्ये आपल्याला शॉर्टेज असल्यामुळे ऊसाचा आपण त्याच्यामध्ये वापर करतोय. तर मित्रांनो, ऊसाचा वापर करत असताना वैरणीमध्ये जास्त प्रमाणात करायचा नाही, एक वीस टक्के म्हणजे शंभर टक्के वैरणीमध्ये वीस टक्केच ऊस वापरायचा, कारण याचं अ, फायदेसुद्धा आहेत आणि तोटेसुद्धा आहेत. तर फायदे सांगतो मित्रांनो, तर ह्याच्यामध्ये कॅल्शियम असतंय आणि फॉस्फरससुद्धा असतंय. तर कॅल्शियम फॉस्फरस जनावरांच्या शरीराला आवश्यक असतंच, पण दुसरा विषय असा होतो की फॉस्फरसचं प्रमाण जास्त प्रमाणात झालं म्हणजे ऊस जास्त प्रमाणात खाल्ला तर फॉस्फरसचं प्रमाण जास्त झाल्यानंतर ना गाय आजारी पडू शकते, गाय किंवा म्हैस असेल ती आजारी पडू शकते, त्यांचं पोट खराब होऊ शकतं आणि त्यांना अशक्तपणासुद्धा येऊ शकतो. आणि जर प्रमाण जास्त झालं आणि तुम्ही अचानक ऊस कमी केला, ऊस बंद केला तरीसुद्धा जनावरांवरती फरक पडतो. मग दुधावरती आट येते, दुधामध्ये कमतरता, फॅट, एस एन एफच्या गोष्टी होतात. त्यामुळे वापरत असाल, रेग्युलरली वापरत असाल तर एक वीस टक्के चाऱ्यामध्ये वैरणीमध्ये वीस टक्के ऊस वापरायचा डेली. नाही तर तुम्ही एखाद्या वेळेस जास्त वापरला, एखाद्या वेळी कमी वापरला, असं केल्यानंतर ना दूध व्यवसायामध्ये या ऊसाचा खूप असा म्हणजे निगेटिव्ह फरक पडतो. त्यामुळे वापरत असताना मित्रांनो प्रमाण याचं समजून घ्या आणि प्रमाणानेच वापरा. तर माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि फॉलो करायला विसरू नका.